ओंकार हाच परमात्मा आहे असे कल्पून ज्ञानदेवांनी मंगल केले आहे. हे सर्वांचे मूळ असणाऱ्या व वेदांच्या प्रतिपादनाचा विषय असणाऱ्या ओंकारा तुला नमस्कार असो व स्वतः स्वतःला जाणण्यास योग्य असणाऱ्या आणि सर्वव्यापी अशा आत्मरूपी ओंकारा तुझा जयजयकार असो. वरील विशेषणाने युक्त अशा देवा, सर्वांच्या बुद्धीचा प्रकाश जो गणेश तो तूच आहेस. निवृत्तीनाथाचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, महाराज ऐका, संपूर्ण वेद ही त्या गणपतीच्या उत्तम सजवलेली मूर्ती आहे आणि तिच्या ठिकाणी निर्दोष वर्णरूपी सौंदर्य खुलून राहिले आहे. आता त्या गणपतीच्या शेजारची ठेवण पहा. मनवादिकांच्या स्मृती हे त्यांची अवयव होत. त्या स्मृतीतील अर्थसौंदर्यांचे ते अवयव म्हणजे लावण्याची केवळ खाणच बनले आहेत. अठरा पुराणे हे त्यांच्या अंगावरील रत्नखचित अलंकार आहेत. त्यात प्रतिपादलेली तत्वे ही ती रत्ने व छंदोबद्ध शब्द ही त्यांची कोंदके होत. उत्तम प्रकारची शब्दरचना हे त्या गणपतीच्या अंगावरील रंगवलेले वस्त्र आहे आणि त्या शब्दरचनेतील अलंकार हे त्या वस्त्राचे चकचकीत तलम तंतू आहेत. पहा, कौतुकाने काव्यनाटकाविषयी विचार केला असता ती काव्यनाटके त्या गणपतीच्या पायातील लहान घागरे असून ते अथर्वरूप आवाजाने रुणझुणत असतात. कारण त्यात प्रतिपादलेली अनेक प्रकारची तत्त्वे व त्यातील कुशलता यांचा बारकाईने विचार केला असता यामध्येही निवडक वेच्यांची काही चांगली रत्ने आढळतात. येथे व्यासादिकांच्या बुद्धी हा कोणी त्या गणपतीच्या कमरेला बांधलेला शेला सोबत आहे व त्यांच्या पदराच्या दशा निर्दोषपणे झळकत आहेत. पहा, सहा शास्त्रे म्हणून जी म्हणतात ते गणपतीचे सहा हात होत आणि म्हणून भिन्न भिन्न मते ही त्यांच्या हातातील शस्त्रे आहेत. तरी कणादशास्त्ररूपी हातामध्ये अनुमानरूपी परशु आहे. गौतमीय न्यायदर्शनरूपी हातात प्रमाण प्रमेयादी षोडश पदार्थांचे तत्त्वभेदरूपी अंकुश आहे. व्यासकृत वेदांतसूत्ररूपी हातात ब्रह्मरसाने भरलेल्या ब्रह्मज्ञानरूपी मोदक सोबत आहे. बौद्धमताचे निर्देश करणाऱ्या बौद्धवार्तिकांनी प्रतिपादलेले बौद्धमत हाच कोणी स्वभावतः खंडित झालेला दात तो पातंजल दर्शनरूपी एका हातात धरला आहे. मग बौद्धांच्या शून्यवादाचे खंडन झाल्यावर सहजच येणारा निरीश्वर सांख्याचा सत्कार्यवाद हा त्या गणपतीच्या वर देणारा कमलासारखा हात होय. पहा, त्या गणपतीच्या ठिकाणी सोलीव ब्रह्मसुखाचा निरतिशय आनंद ही सरळ अतिनिर्मळ व बरे वाईटाची निवड करण्यास समर्थ अशी लांब सोंड आहे. तर प्रश्नोत्तररूप चर्चा हात दात असून त्या चर्चेतील पक्षरहितपणा हा त्या दाताचा पांढरा रंग आहे. ज्ञानरूप बारीक डोळे असलेला विघ्नांचा नियामक असा हा देव आहे. ज्ञानदेव म्हणतात, पूर्वमीमांसा व उत्तरमीमांसा ही शास्त्रे ही त्या गणपतीच्या दोन्ही कानांच्या ठिकाणी मला वाटतात व बोध हेच मदरूपी अमृत असून मुनी हे ब्राह्मण त्याचे सेवन करतात. वर सांगितलेल्या श्रुती स्मृती वगैरे प्रतिपादलेली तत्वे ही त्या गणपतीच्या अंगावर तेजदार पवळी होत व द्वैत आणि अद्वैत मते ही त्या गजवदनाच्या मस्तकावरील गंडस्थळी असून ती तुल्यबलाने तेथे एकत्र राहिलेली आहेत.
ज्ञानरूपी मध देण्यात उदार असलेली ईशावास्यादी दशोपनिषद्रूप सुगंधी फुले गंडस्थळावर असलेल्या मुकुटाच्या ठिकाणी चांगली शोभतात. ओंकाराची प्रथम आकारमात्रा ही त्या गणपतीच्या दोन पाय असून दुसरी आकारमात्रा ही त्यांचे मोठे पोट आहे आणि तिसरी आकारमात्रा हा त्याच्या मोठ्या व वाटोळ्या मस्तकाचा आकार आहे. या तिन्ही मात्रा एकत्र झाल्या म्हणजे संपूर्ण वेद कवटाळला जातो. त्यामुळे बीजरूपी गणेशाला मी गुरुकृपेमुळे नमस्कार करतो. आता जी वाणीची अपूर्व क्रीडा करणारी असून चातुर्य, वागर्थ व कला याची देवता आहे व जिने सर्व जग मोहून टाकले आहे त्या सरस्वतीला मी वंदन करतो. ज्या सद्गुरूंनी मला या संसारपुरातून तारले हे माझ्या हृदयात आहेत, म्हणून माझ्या विवेकावर फार प्रेम आहे. ज्याप्रमाणे डोळ्यात अंजन घातले की दृष्टी फाकते व मग भूमिगत द्रव्यांचा सहज सुगावा लागून द्रव्याचा मोठा खजिना दृष्टीला दिसू लागतो, किंवा ज्याप्रमाणे चिंतामणी हस्तगत झाल्यावर मनोरथ नेहमी विजयी होतात, त्याचप्रमाणे माझे सर्व मनोरथ श्री निवृत्तीनाथांमुळे पूर्ण झाले आहेत असे ज्ञानदेव म्हणतात. एवढ्यासाठी अहो ज्ञाते पुरुष हो गुरुभजन करावे व त्यायोगे कृतकृत्य व्हावे. ज्याप्रमाणे झाडांच्या मुळांना पाणी घातले असता अनायासे फांदे व पाने यांना टवटवी येते, अथवा समुद्र स्नानाने त्रिलोक्यात जेवढी तीर्थे आहेत तेवढी घडतात, किंवा अमृता रसाच्या सेवनाने सर्व रसांचे सेवन घडते, त्याचप्रमाणे श्रीगुरूंना वंदन केले म्हणजे सर्वांनाच वंदन केल्यासारखे होत असल्यामुळे मी त्यास श्रीगुरूंना पूज्यता बुद्धीने वारंवार वंदन केले, कारण की तो इच्छिलेल्या मनाच्या आवडी पुरवणारा आहे.